तर नमस्कार मित्रांनो, उद्या पिकूच्या पप्पांचा बड्डे आहे. तर मग पिकूनी आणि सावनी ना पिकूच्या पप्पासाठी ना हे बघा किती भारी बनवलेलं आहे बड्डे गिफ्ट. एक छोटंसं ग्रीटिंग बनवलं आहे, त्याच्यानंतर छोटासा केक आणला आहे आणि हे सावनी बनवलं आहे चॉकलेट अंकलसाठी आणि हे पिकूनी पण बनवले आहेत त्यांच्या ना, त्यांनी स्वतः काढले आहे बघा हाताने. याच्यामध्ये चॉकलेट आहे, तुम्हाला दिसेलच त्याच्यानंतर.
अजून हे बी केलं मी.
हा, हे बघा, हे सावनी केलेले. कसं वाटलं तुम्हाला?
अजून हे शर्ट बी पप्पासाठी.
ग्रीटिंग बनवले. ओके.
अजून हे पिकूनी बनवलंय.
बघू पिकूनी कसं बनवलंय. हे पिकूनी बनवलंय.
अजून हे बी पिकूनी बनवलंय.
येस, हे पण पिकूनी बनवले.
हे बी
याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये काय आहे?
चॉकलेट.
याच्यामध्ये चॉकलेट आहे.
मला खेळायला आहे.
ठीक आहे. हे आता आपण काय करणार आहे? आता आपण काय करणार आहे? तर मग आता सगळं रेडी झालेलं आहे आपलं. ओके, तर मग आता पिकूच्या पप्पाला बोलवायचं का आपण? आता आपण लाईट बंद करू. आणि हळूच तुम्ही आवाज द्या पप्पाला. हां, मग पप्पा येतील. ओके, मग लगेच आपण काय करायचं, मी लाईट माचीस लावूपर्यंत लगेच तुम्ही हॅपी बर्थडे बोलायचं.
ओके.
ओके.
तुला बघून.
हां, ठीक आहे, चला. बोलवायचं का पप्पाला?
हा.
ठीक आहे, चला मग करू स्टार्ट. चला चला, मी लाईट बंद करते हा आता. हां, पप्पाला आवाज द्या, चला. पप्पा. हा, चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. चला, चाकू आणा.
गिफ्ट आहे का?
हे तुमच्यासाठी गिफ्ट बनवलंय साव पिकूने.
कोणी कोणी बनवलं? कोणी कोणी बनवलंय?
मी हे बनवलंय, मी बनवलं.
पिकूने काय बनवलं? सावनी काय बनवलंय?
मी हे बनवलंय. हे शर्ट मम्मीने बनवलंय. हे शर्ट मी हे तीन बनवलंय.
हो का?
तुम्हाला घालायला शर्ट.
हे घालायचं का मी?
हा.
हॅपी बर्थडे पापा जेव्हा.
मी हे घेईन तो. मी तो. नाही ग.
हे तू बनवलंय का?
हा, मी बनवलं.
हे सावनी बनवलंय का?
हा.
अच्छा, हाताने बनवलंय का?
हा, मी हे बनवलं अजून.
अच्छा.
आणि हे मी हे बनवलं चॉकलेट.
तू काय बनवलं?
अजून हे बी बनवलं मी.
हे तू बनवलंय का?
अजून हे बी हा, अजून हे बी बनवलं मी.
स्वतःच्या हाताने? हा का? अरे वा वा वा.
अजून मी हे बी बनवलंय.
चला. पप्पाला थोडा केक चारा. चला, थांब, पप्पाच्या हातात हे जरा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to You. Clap. Okay, पप्पाला आता एक बाईट चार. तू एक चार, तू एक चार. Very good, very good. तू चार Sau.
Thank you.
Very good.
Thank you, thank you. आता तू.
पप्पाला गिफ्ट ओपन करायला सांगा आता चॉकलेट मधले. चला, गिफ्ट आहे पप्पाला बोल त्याच्यामध्ये.
खा ना, खा. छान आहे. आता गिफ्ट ओपन करायचे का?
हो, आता गिफ्ट ओपन करा.
तू करतो.
अरे पप्पा, पप्पाचा बर्थडे, पप्पा करतील ना. हो.
बापरे, चॉकलेट. Thank you.
दुसरं सावचं गिफ्ट ओपन करा आता सावचं.
साऊचं काय बघू. साऊचं आहे. अरे बापरे, स्ट्रॉबेरी. तू खा.
चलो फिर बाय क्या, bye.
Bye bye.
Bye कर.
Thank you.
Piku.
Thank you, thank you, bye bye.
Bye bye.